LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
मर्चंडी फाटा ते काखंडकी वस्ती रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, स्थानिकांचा विरोध डावलून ठेकेदाराकडून रस्त्याचे काम सुरूच, संबंधित ठेकेदारावर वरदहस्त कुणाचा? उमदी तालुका जत येथील मर्चंडी तांडा फाटा ते काखंडकी वस्ती येथील रस्त्याचे मुर्मीकरण काम अतिशय निकृष्ट दर्जाच्या असल्याच्या तक्रारी स्थानिकांनी केल्या आहेत. आठशे मीटर रस्ता मंजूर असून यासाठी अठरा लाखांचा निधी उपलब्ध झालाय असं स्थानिकांनी सांगितलंय. मात्र संबंधित ठेकेदाराने काम सुरू करण्यापूर्वी निधी कोणत्या योजनेतून मिळाला, किती मिळाला, अंतर किती असा कोणत्याही प्रकारचा फलक न लावताच काम सुरू केलंय. तसेच रस्त्यावर पाणी न मारता रोलर फिरवला जातो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला पाणी जाण्यासाठी गटारी न करताच रस्ता संपवण्याचा घाट संबंधित अधिकारी व ठेकेदार यांनी घातला असून हे काम चांगल्या दर्जाचे व्हावे, मुरूम टाकल्यानंतर त्यावर पाणी मानूर मारून रोलर फिरवून काम करावे, तसेच दोन्ही बाजूला पाणी जाण्यासाठी गटार करावी अशी मागणी करत स्थानिकांनी काम बंद पाडत संबंधित अधिकारी यांच्याकडे तोंडी तक्रार देखील केली. तरी देखील स्थानिकांचा विरोध डावलून घाईगडबडीने काम उरकण्याचा प्रकार संबंधित ठेकेदार करत आहेत. त्यामुळे स्थानिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. स्थानिकांचा विरोध असतानाही निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदारावर वरदहस्त कुणाचा? तक्रार करूनही अधिकारी कामांची पाहणी करण्यासाठी का गेले नाहीत? लोकप्रतिनिधींना संबंधित कामाची माहिती नाही का? असे एक ना अनेक सवाल स्थानिक शेतकरी व नागरिक करत आहेत. जत पूर्व भागातील रस्त्यांची कामे निकृष्ट दर्जाची होत असताना स्थानिकांनी संबंधित वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे तक्रारी केल्या आहेत. मात्र ठेकेदारांवरती कारवाई करण्यापेक्षा त्यांना पाठीशी घालण्यात अधिकारी धन्यता मानतात. यामागचं गौड बंगाल काय हा मात्र संशोधनाचा विषय आहे.
सकाळी संध्याकाळी येताना जाताना सांगतोय, पाणी मारत नाही. रस्ता चालू झाल्यापासून सात आठ दिवसात एक टँकर फक्त पाणी मारलंय.
म्हणजे दररोज अशाच पद्धतीनं रोलर फिरवते तर पाणी मारत नाहीत.
हां हां रोज असंच पाणी मारतं, असंच चालू आहे. फक्त एक टँकर चार पाच दिवसात एक टँकर पाणी मारलंय फक्त. रोज तीन वेळा सांगितलं तर त्यांचं तेच करतात,
म्हणजे तुमचं शेतकऱ्यांचं कोणाचं काय ऐक,
कोणाला ऐकत नाही. आणि गटरात आहे जसे काटा आहे ते गटर फक्त गटरातच हे केलेत, गटरातलं काटत काढलेत, गटरातच दाबले ते. पाणी कुठनं जाणार उद्या पाऊस आल्यानंतर?
मग इथं जे काय कामगार आहे त्यांचं ते.
सांगितलं त्यांना, सांगितलं तर पण ते रस्ता तसंच चालू केलं, दोन दिवस चालूच आहे तसंच.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.